नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर आवताडे यांच्यातर्फे होळी रंगपंचमी उत्सव शांतपणे साजरा करावा असे आवाहन केले. उल्हासनगर नागरिकांना होळी व धुलिवंदनच्या शुभेच्छा देण्यात आल्या. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
आज रोजी आणि उद्या दोन दिवस आपण होळी आणि रंगपंचमी हे सण साजरे करत आहोत. उद्या शुक्रवार मुस्लिम बांधवांचा नमाज सुद्धा असतो. तर सर्व उल्हासनगरमधील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुणाच्याही आपला जो सण आहे अतिशय आनंदात उत्साह साजरा करावा, परंतु त्या आपल्या उत्साहामध्ये कोणाच्या कुठल्याही इतर धर्मियांच्या भावना दुखवणार नाहीत अशा प्रकारे कृत्य करावं. कुणाही कुणालाही रंग टाकताना जबरदस्ती करू नये. आपल्या महिला भगिनी आहेत, मुली आहेत, त्यांच्या बाबतीत पण कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि कुठेही नशापान करून गोंधळ घालू नये असे मी सर्वांना आवाहन करतो. आणि उल्हासनगरमधील सर्व शहरवासियांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या आमच्या पोलीस दलातर्फे शुभेच्छा देतो.